नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं नमिताज लाईफस्टाईलमध्ये. आणि आता सकाळचे वाजलेले आहेत साडेआठ आणि मला जायचं आहे दवाखान्यात. जवळजवळ पाच सहा महिने झाले माझे डोळे खूप जळजळ होत आहेत आणि कधीमध्ये दुखतातसुद्धा, तर तेच मला डोळे चेक करायला जायचं आहे. तर इथे मी दूध गरम करून घेते आणि चपात्या वगैरे मी चपात्या करून जाणार आहे, कारण की बाहेरून आलं ना की मग खूप कंटाळा आल्यासारखं होतं. मग फक्त भाजी राहील तर भाजी काय मी आल्यावरती करून घेईल आणि चपात्या आता चहाबरोबरसुद्धा नाश्त्याला होऊन जातील. तर त्याच्यामुळे मी इथं आता पीठ मळून घेते. तर इथे माझं पीठ मळून तयार झालेलं आहे. तर आता इथे ना मी थोडं गरम पाणी पिऊन घेते, कारण दरवेळेस मी आंघोळ केली ना रोज की मी एक ग्लास तरी गरम पाणी पिऊन पिते, म्हणजे आपल्या ॲसिडिटीला वगैरे चांगलं असतं. तर इथे दूध गरम झालेलं आहे. आता इथे मी पटकन चपात्या करून घेते. चपात्याचं पीठ चांगलं भिजलं ना, कणिक आपली चांगली भिजली की चपात्या छान मऊ होतात. बघा चपात्यासुद्धा किती छान फुगलेल्या आहेत. तर आता इथे माझ्या चपात्या करून झालेल्या आहेत. आता इथे पटकन मी भांडीसुद्धा घासून घेते आणि वट्टा वगैरे पण साफ करून घेते, म्हणजे बाहेरून आलं ना की एकदम फ्रेश वाटतं घरामध्ये, नाहीतर बाहेरून आला आणि राडा दिसला ना की खूप चिडचिड होते. आत्ता आवरून चाललेली आहे मी दवाखान्यात. तर आत्ता इथे आलेले आहे मी दवाखान्यात. हा देसाई हॉस्पिटल आहे, फक्त डोळ्याचा दवाखाना आहे आणि इथे ना डोळ्याचं ऑपरेशनसुद्धा होतं आणि कमी पैशात होतं. तर इथे नंबर होते, त्याच्यामुळे मी इथे नंबरला बसले होते आणि इथे सिटिंग अरेंजमेंटसुद्धा होते. छान आहे दवाखाना आणि एकदम कमी पैशात होतं. फक्त मला डोळे चेक करायला दीडशेच रुपये लागलेला आहे. आणि इथे मी चष्मासुद्धा बघत होते, पण एवढं काही मला चष्मा आवडलं नाही, तर मी बाहेरच्या शॉपमध्ये बघेलच. आणि आता चाललेले आहे मी घरी. तर आत्ता चाललेली आहे मी दवाखान्यातून घरी आणि आता मला लागलेली आहे खूप तहान, तर पहिलं मी पाणी पिऊन घेते. तर नंबर तर लागलेला आहे, पण छोटासा नंबर छोटा नंबर आहे, त्याच्यामुळे म्हणले ठीक आहे पण घ्या, कारण धुळीने वगैरे डोळ्यांना खूप त्रास होतोय. तर आत्ता वाजत आलेला आहे एक, दुपारच्या जेवणाची वेळ होत आली आहे, त्याच्यामुळे आता मी बनवून घेते भाजी. तर आज बनवणार आहे मी खारं वांगं मस्त असं चमचमीत गावरान पद्धतीने. तर काय काय तयारी मी करून घेतलेली आहे. इथे भातसुद्धा घालून घेतलेला आहे मी, कारण दुपारच्या जेवणात आम्हाला भातसुद्धा लागतोच. आणि इथे वांगी वगैरे काढून घेतलेले आहेत. इथे काही थोडं लागणारं सामान आधी मी काढून घेतलेलं आहे. तर चला सर्वात आधी तर मी वांगी मस्त कट करून घेते आणि पाण्यात ठेवते, म्हणजे ते काळी पडणार नाही.
आता पाठीमागचं देठ असं कट करून घ्यायचं, काटे वगैरे असतील तर ते सुद्धा काढून घ्यायचे. असं मधून कट करून घ्यायचे आणि चेक करून घ्यायचं कुठे आळी वगैरे आहे का. कधी कधी देठामध्ये सुद्धा ना आळ्या असतात, तर मी ते चेक करून घेते. लगेच इथे पाण्यात टाकायच्या म्हणजे काळी पडत नाहीत वांगी. माझी आजी आहे ना खूप भारी वांग बनवायची, एकदम गावरान पद्धतीने बनवायची आणि तिच्या हाताला पण खूप चव होती. तर तसंच आज मी सुद्धा बनवणार आहे. तशी चव तर येणार नाही, पण प्रयत्न तर मी नक्कीच करेल. आता इथे खोबरं सुद्धा मी पातळ असं कट करून घेते. तर इथे आता मी मसाला भाजून घेते. तर आता कढई गरम झाली की त्याच्यात टाकायचा एक दालचिनीचा तुकडा, चार काळी मिरी, चार लवंग आणि एक चमचा धने. हे चांगलं आपल्याला भाजून घ्यायचंय, फक्त हलकं भाजून घ्यायचंय. म्हणजे मिक्सरमध्ये जेव्हा आपण ह्याला वाटू ना तर पटकन हे वाटल्या जातं आणि पटकन बारीक सुद्धा होतं, त्याच्यामुळे फक्त हलकं भाजून घ्यायचं याला. आता हे भाजलं की ह्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचंय. आता त्याच कढईत ते ना खोबरं भाजून घ्यायचंय. खोबरं सुद्धा भाजताना तेलाचा वापर करायचा नाही, कारण खोबऱ्यामध्ये सुद्धा ऑलरेडी तेल असतं, त्याच्यामुळे थोडंसं हलकंच भाजून घ्यायचंय. सुद्धा भाजून झालेलं आहे. आता ते पण ह्याच प्लेटीमध्ये काढून घ्यायचं. तर थोडंसं तेल टाकायचं. आता ते तेलामध्ये ना पाच सहा हिरव्या मिरच्या मी ह्या तोडून घेतलेल्या आहेत, ह्या थोड्याशा तळून घ्यायच्या आणि लसूण सुद्धा टाकून तळून घ्यायचा ह्याच्यात. हे सुद्धा तळून झालेलं आहे. आता हे एका प्लेटीमध्ये हे पण काढून घेते. आता त्याच कढईत आहे ना थोडंसं अजून तेल टाकायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये ही वांगी टाकून घ्यायची कट केलेली. त्याच्यात टाकायचं आहे मीठ. वांगी आहे ना तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आणि झाकण ठेवून आहे ना ह्याला आपण एक दोन मिनिटं असंच ठेवायचंय. तेलामध्ये चांगली वांगी परतून घेतली ना की वांग्याला सुद्धा चांगली चव येते. ते आपली वांगी फ्राय होत आहेत तोपर्यंत आपण इथे आता मसाला वाटून घेऊ. आता इथे मी मसाला वाटून घेते. आता त्याच्यात टाकायचं आहे खोबरं, धने, हे आपण जे भाजून घेतलेलं आहे ते ह्याच्यात टाकून आणि टाकायची थोडीशी कोथिंबीर. आणि हे आता आपल्याला न पाणी टाकताच वाटून घ्यायचंय. बघा असं मी ह्याला बारीक वाटून घेतलेलं आहे. आता ह्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात आहे ना भाजलेले शेंगदाणे वाटून घ्यायचे. शेंगदाणे जास्त बारीक करायचे नाही, थोडंसं जाडसर ठेवायचंय. हे बघा शेंगदाणे पण वाटून घेतलेले आहेत. आता मी ते दोन्ही एकत्र मिक्स करून घेते. आता वांगी चेक करूया आपण. वांगी थोडी परतून झालेली आहेत. आता वांगी एका ताटात मध्ये काढून घ्यायची. आता थोडंसं परत तेल टाकून घ्यायचंय. आणि आता तेल गरम झालं की त्याच्यात टाकायचा कढीपत्ता, त्याच्यात टाकायचंय वाटलेलं वाटण. छान आता याला तेलामध्ये परतून घ्यायचं. टाकायची थोडीशी हळद. मसाला परतला की त्याच्यात टाकून घ्यायची ही परतलेली वांगी. परत हे थोडंसं चांगलं एक मिनिटं परतून घ्यायचंय. वांगी परतली की त्याच्यात टाकायचं गरम पाणी. करायचं चांगलं मिक्स. आता टाकायचंय थोडंसं मीठ, कारण मगाशी आपण वांगी परतली तेव्हा आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आता थोडंसंच मीठ टाकलेलं आहे मी ह्याच्यात. उकळी आली की गॅस थोडासा बारीक करायचा आणि झाकण ठेवून आहे ना आपण ह्याला पाच दहा मिनिटं चांगली वांगी शिजून घेऊ. दहा मिनिटं झालेत, आपण आता चेक करूया. चेक करूया वांग शिजलेलं आहे की नाही. बघा वांग एकदम परफेक्ट शिजलेलं आहे, तयार झालेलं आहे आपलं वा खारं वांग, झणझणीत असं आणि एकदम गावरान पद्धतीने तयार झालेलं आहे इथं आपलं खारं वांग. तर आता मी घेतलेलं आहे जेवण करायला. तर मी आता घेते जेवण करून, कारण आता दुपारचे वाजलेले आहेत दोन. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.